Good morning सर्वांना, शुभ सकाळ. तर हल्ली आज पण स्टॉलवरती. तर पाणी वगैरे टाकलं नाही आता, दोन तीन दिवस झाले काय पाणी टाकत नाही आहे आणि बकेटीत ठेवते तशाच, कारण पाणी टाकलं का ते पाणी तसं राहतं इथे आणि झाडू आणायची आठवण राहत नाही ते पाणी खाली लोटायला. म्हणलं जाऊ दे, पाणी टाकत नाही आहे. तर माहिती आहे का, लवकर आली आहे, अर्धा तास झाला येऊन, अजून एक सुद्धा गिऱ्हाईक नाही. गिऱ्हाईकच कुठे जातं काय माहिती, देवास ठाऊक. आणि माहिती आहे का सकाळी सकाळी काय झालं आज, आपलं हे मी करत होती चटणी वाटत होती बरं का नारळाची. एवढ्या जोराने शॉट लागला ना, एकदम जोराने शॉट लागला सकाळी सकाळी. मी काय केलं, पहिला शॉट लागला तर मी काय केलं, थोडंसं असं व्हायब्रेट झाल्यासारखं झालं तर मी काय केलं, पिशवी आपलं कॉटनची पिशवी आहे ना ते टाकले त्याच्यात आणि नंतर हात ठेवला आणि आपलं ते चालूच ठेवलं, मिक्सर चालू केलं, मिक्सर चालू केलं. तर अचानक माझं बोट ना त्या भांड्याला लागलं. जसं लागलं ना तसं एवढ्या जोराने हात फेकला गेला ना, खूप जोराने हात फेकला गेला. न नशीब हा हात फेकला नाही गेला, कारण हा ऑलरेडी दुखतोय याचं, तो काय ठीक झाला नाही आहे. तर जेवणा हात चांगला आहे, जेवणा हातच ठेवलेला त्याच्यावरती. एवढ्या जोराने फेकलं गेलं ना काय, पण दुखला नाही आहे, पण असं शॉट कसा लागतो, कसं तकलीफ होते तशी तकलीफ झाली सकाळी सकाळी. ते पण ना सहा सव्वा सहा वाजता, कारण माझी खूप घाई गडबड घाई गडबड असते तेव्हा माझ्या इडल्या वगैरे झाल्या होत्या बनवून. तर असं शिजवाल्यांना उठवलं, त्यांना मिक्सर मिक्सरचं भांडा वगैरे मागितलं आणि चटणी कंप्लीट केली. आणि ते मिक्सरचं जे आतलं ब्लेड आहे ना ते ब्लेड तुटलं आणि तुटून त्या भांड्याला लागलं. म्हणजे काय झालं काय माहिती, त्या भांड्यामध्ये शॉर्ट कसं काय आला. तर असा करंट लागला सकाळी सकाळी जवळपास सहा सव्वा सहाच्या सव्वा सहाचा टायमिंग असेल सकाळचा. तर असं झालं, इतक्या जोरानं हा हात दुखतोय, ह्या हाताला शॉट लागला. मानसी मोंटू झोपलेले, मानसीचे पप्पा घरात नव्हते. आणि असल्यावर पण काय, जो त्रास स्वतःला होतो तो थोडी ना दुसरे घेऊ शकतात, काय बोलू शकतात, काय कसं झालं काय झालं, आरामाने कर वगैरे वगैरे. आपला त्रास आपल्याला सहन करावाच लागतो. आता जवळपास दीड महिना होऊन गेला, माझा हात इतका तकलीफ देतो, तरी पण मी माझ्या हाताला काय घेऊन बसली नाही, आपलं काम करत राहते आणि करत राहणार महत्त्वाचं म्हणजे. तर असं झालं आहे. अजून काही गिऱ्हाईक आले नाही, गिऱ्हाईकाची बघते वाट. आणि माहिती आहे का, केस खूप पांढरे झाले तर तर केसांची मेहंदी भिजवून तयार आहे, पण ना लक्षच राहत नाही लावायची. दोन ते तीन दिवस झाले मेहंदी भिजवून ठेवली आहे, पण लक्षच राहत नाही. लावते लावते करते आणि विसरून जाते, लावते लावते करते आणि विसरून जाते, असं कंटिन्यू चाललं. बरेचसे जण म्हणतात का केस पांढरे झालेत, स्टार चमकताय डोक्यावर माझ्या, काय म्हणतात, स्टार चमकताय डोक्यावर माझ्या असं म्हणताय. मला काही फरक पडत नाही, आपलेच केस आहेत ते. तर असं ते दुसरं पावडर असतं ना मेहंदी, ते पण आहे ब्लॅक कलरची, ब्राऊन कलरची. आणि मी ना मेहंदीचं पॅकेट आणलं होतं, ते भिजवून ठेवली लोखंडाच्या कढईमध्ये. तर लावायचं काही वीस आठवण राहते, लावते लावते करते, पण लावताच येत नाही आहे, कारण कामच असे असतात ना, एक काम झालं का दुसरं काम करते, एक काम झालं का दुसरं काम करते. तर चालू आहे असं. आज उद्या आज उद्या करेल, टायमिंग काढेल आणि मेहंदी लावण्याचा प्रयत्न करेल, कारण खूप केसन आहे, एकदम पांढरे पांढरे दिसतात. आणि समोरचेच केस पांढरे झाले बघा, पाठचे केस नाही, पाठचे केस एकदम ब्लॅक राहिलेले आहे, म्हणजे काळेच आहेत मग पाठचे, फक्त समोर समोरचे केस पांढरे झालेत. तर आज पाहते टायमिंग भेटला ना, मेहंदीत परत पाणी टाकते आणि मिक्स करून ना दुपारचं लावते. लावत का नाही, बाहेर जावं लागतं ना, मग म्हणून मी ती मेहंदी लावत नाही. संध्याकाळचं लावलं का घराच्या बाहेर आपण निघत नाही आहे. तर संध्याकाळी माझे कामच असतात, डाळ वाटणं, नारळ फोडणं, ह्या कामं असतात, त्यासाठी काही लावणं होत नाही आहे. तर असं अजून काही, तर असंच आहे आजच्या दिवसाचं. गिऱ्हाईक नाही आलं तर पुढे काय काय घडतं काय काय नाही ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.